नमस्कार नमस्कार नाव सांगा संपूर्ण आम्हाला तुम्ही तुकाराम कराम बर आता काय घडलो होत विषय काय झाला माहितीये का अकरा तारखेला सोमवार मी बाऊला प्रत्यक्षात भेटलो आता भाऊला भेटलो होतो आता सगळं सगळ्यांचे आपले चांगली समाज अतुल शेठ असो किंवा दादा असो तर मी भाऊला म्हणलं आबा ह्या वेळेस काय नियोजन आहे कसं काय नाही का त्या संदर्भ मी बरोबर अकरा तारखेला भेटलो होतो अकरा तारखेलानंतर मी पुण्याला गेलो होतो आणि परत मी चौदाला आलो आल्यानंतर भाऊला मी फक्त फोनच केलं होतं त्याच्यानंतर म्हणलं भाऊला काय नाही या तर मला बघ तुला एक व्हिडिओ पाठवतो आणि त्याने व्हिडिओ मला पाठवलं भाऊ जेवढ्याने किती तारखेला सोळा तारखेला स पावणे अकराला मग तो हिडिओ तुम्हाला सगळे डिटेल दाखवतो आणि याच्यानंतर मग दत्ताबाऊ ला दत्ताबाऊ ज्यांना यांचे जवळचे संबंध आहेत ना शरदाताचे आणि एक मग मोठं विजन घेऊन माणूस हे करतो त्याच्याबद्दल मला दत्ताचे सहनिषा करावं ना तर दत्ता मला तो व्हिडिओ मला पाठव आणि ते उलट दाताला मी म्हणलं तो कुणाला पाठवू नको विषय आपल्याला वाढवायचा नाही काही हे करायचं नाही हो समजा फक्त जवळचं असलं म्हणून आपण हे केलं तर मला काल सुद्धा माहीत नव्हतं आणि जे ज्यांनी कंपनी दिली त्या दोघांनाही मी ओळखत नाही त्यांच्याकडे हे दिलं नाही फक्त दत्ताचे मी दत्ताला पाठवलं दत्ता आणि विठ्ठल आम्ही कॉन्फरन्स होतो तर त्यांनी तो, तो कॉल घेतला नव्हता म्हणून ते म्हणले जुनारले आपल्याला याला आहे सभेला जायचं म्हटलं ठीक आहे काय हरकत नाही असा विषय तो आणि भाऊ आता म्हणतोय का हे नाही पण ते भाऊनीच पाठवले हो पाहिजे तर माझे दे डिटेल हे करा मी शंभूच्या पिंडीवर मी हात ठेवा तयारी बरं भाऊ देवडे असं म्हणतोय का मलाच बळच फोन तुम्ही करत होता व्हिडिओ मागे मीच तुम्हाला सांगितलं ना मी अकरा तारखेला केलं होतं त्याच्यानंतर परत केलं पण व्हिडिओ त्यांनीच पाठवलं आहे पण मी मी स्वतः त्यांना समोर अकराला भेटलो होतो ना ते गाडीत होते मी बाहेर होतो त्या शरीर सहकारी बँकेच्या तिथं बाहेर ते, ते आतमध्ये होतं मी स्वतःच्या बायकोच्या मोबाईल हात लावत नाही ते मला मोबाईल देतील काय बरं दे? मी स्वतःचा बायकोचा मोबाईलसुद्धा घेत नाही मी माझा कोणाला मोबाईल देत नाही त्यांचा मोबाईल हात लावला नाही आता ते पहिली पहिली गोष्ट त्यांच्याबद्दल आता दत्ताचं भाऊचं काय हे कशा होऊन आता मला तर ते पडायचे नाही अकरा तारखेला तुमची भेट झाली फोन भेट सर सहकारी बँकेची ते गाडीत पाच मिनिटं झाली काय झाली चर्चा तुमच्या तेच म्हणले तू ये नंतर मग आपण बघू आता सध्या हा विषय नाही काही असं एवढंच बोलणं झालं याच्या पली काय नाही राजकीय विषय चर्चा झाली राजकीय विषय बघत नंतर भेटू म्हणले आपण काय असेल ते बघू अच्छा हा मग अकरा तारखेनंतर परत चौदाला परत आलो आणि त्याच्यानंतर भेटच नाही फक्त फोनच मी परत फोनला म्हणलं हो भाऊ काय कधी का, कुठं भेटायचं त्यांनी मला म्हणले बघा व्हिडिओ बघा तुम्ही शरद गुण गा हे बघा हा व्हिडिओ तर मी ते शाईन जी जे करा म्हणला आय आय टेक्नॉलॉजी मार्फत काय होऊ शकतं म्हणून मी दत्ताला फोन लावला तर दत्ता म्हणलं ते दत्ताच्या मनात हे काय होत हे मला माहित नव्हतं हे दत्ताला फोन लावलो तर दत्ता जेणे कंप्लेंट दिली मी ओळखत नाही आणि माझ्याकडून पुरावे घेऊन हे ते असं हे केलं मग हा व्हिडिओ तुम्ही व्हिडीओ मागणी केली होती मागणी काही नाही त्यांनीच पाठवला मी परत भेटलोच नाही त्यांना मी अकराला भेटलो होतो अकराला पण गेलो आणि चौदाला आलो मी परत इकडे आणि ते काय म्हटले तुम्हाला भाऊ गुणगुण म्हणजे गुणगादा व्हिडिओ बघा दाद दादा आता दा दादा मी पहिलं शिवसेनेचे शाखाप्रमुख दादाच्या माझे चांगलं रिलेशन आहे आताही म्हटलं दादा एवढं जरा प्रत्येक प्रत्य आरोप होतात तर दादा आपण ठाम राहू बाबा असं बी आय टेक्नॉलॉजी मार्फत काही घडू शकते हे हिशोबाने आणि नंतर त्यांचं किंवा भाऊ माझे चांगले आहे किंवा हे आमचं काय बांधाला बांधाय काय विषय नाही भाऊ आपले आप शब्द काही बोलत नाही अतुल शेटचा आदर करतो तालुक्यात जेवढे आकार उमेदवार सगळ्यांचा आदर करतो आरोप केला का इलेक्शन आलेच तुम्ही भेटता नाही नाही विलेशन विलेशन म्हणजे आता ते वरच्या लेवलचे आम्ही खालच्या लेव्हल आम्ही त्यांनाच विचार ना असा विषय इथले नेता असल्यामुळं ते आता आपल्या इकडचे कार्यकर्ते झाले करतो आणि याच्या आधी भाऊ निवडायला आम्ही त्याच्या माग होतो सगळ्या काही कट त्याच्याबरोबरच आम्ही इतर टायमाला काही गोष्टी समजा दोन हजार जास्त हे म्हणजे भाऊ देवाडं तुम्ही वैयक्तिक मदत करता सर राजकारणामध्ये असं तुमचं म्हणणं आहे परंतु शरद दादा सगळेच हा पण आता त्यांनीच तुमच्यावर असं म्हणजे आरोपच म्हणावं लागेल का व्हिडिओ घेतला तुम्ही अहो मी घेतलाच नाही परत भेटला मी शंभूच्या मी अकराची शपथ घेतो पाहला म्हणा तुम्ही पण घ्या मी त्यांना पण हे केलं कि ना किंवा माझा व्हिडिओ तुम्ही सगळं माझा मोबाईल ताब्यात घेऊन सगळं चेक करू शकता सगळं हो डिटेल केलं ना हे काही हे हे विषय का मी स्वतःच्या बायकोचा मोबाईल घेत नाही त्यांचा मोबाईल ते मला देतील का एवढे मोठे स्वतःहूनच किती लोकांना पाठवले काय माहिती नाही दत्ताला ते विठ्ठलला आम्ही चर्चा करत होतो त्यांनी त्यांना असे गेम करायचं होतं मला कुठं माहित होतं Hmm. म्हणजे दत्ता गवार गोड बोलून तुमच्याकडून घेतला आणि त्याला म्हणलो असं काही करू नको डायरेक्ट या आणि तो विठ्ठल आला नाही मला सभेला आला नाही तरी मला सारखाच फोन करा मला वाटला विठ्ठल मी विश्वास ठेवतो माझ्या समोरच hmm. मोठा झाला तो तर तो पण मला मी ये सभेला येणार मी येतो म्हणलं काय हरकत नाही आणि तिथं गेल्यानंतर इथं काय ते कोण होतं तो भेटला नाही तर तिकडं आला त्यांनी मोबाईल लगेच माझे फोटो हे काढून घेतला मोबाईल माझा मोबाईल कोणच्या हातात येत नाही आता हा जो ओळख माणूस आहे आपल्या जातीचा एक तरुणी पुढे जाते हे विषय पण बाकीचा काही विषय नाही तर आता तुम तुमचं काय सांगणं आहे भाऊ सांग जे तुमचे आरोप केले त्याच्याबद्दल काय शेवटी भाऊला अकरा तारखेलाच भेटलोय त्याच्यानंतर भाऊला भेटलो नाही फोनवर मी फोन करत होतो पण भेटलो नाही त्यांचा ते, ते मला त्यांनीच पाठवलेला हे मी सिद्ध करेन मी शंभूज मंदिरात घुसेल ते म्हणतो त्यांना दोघांना मानव या आपण तुम्ही मागितलं नव्हतं व्हिडिओ नाही व्हिडिओ मी त्यांनी पाठवला म्हणजे बघा तुमचे जे म्हणता ना तुम्ही त्याचे गुणगण गाता तो व्हिडिओ पाहिला नव्हतो तुम्ही मी तोर पाहिला नव्हता नंतर मी माझ्या एक सोय माझा इथं तो इथं आला होता नाडेकर त्याला पण दाखवा म्हणले बघ भाऊनी मला व्हिडिओ पाठवलं काय त्याचा पुढचं काय भूमिका भूमिका हे आता ते गुन्हा वगैरे दाखल झालाय भाऊ नाही जे आता मला काय म्हणायचंय मी भाऊचा गुन्हा दाखवले दत्ताला पण म्हणलो आता हे दोघांच्या याच्यामुळे मी मध्ये आलो मला ते काय हे करत असं माहित असत मी ते नाही म्हणत होतो दत्ताला हे करायचं हे मला माहित नाही त्या दोघांना मी ओळखत नाही जे गेलेत नाही हे करायचं त्यांना मी माझ्या हाताने दिलंच नाही अवेलेबल ठीक आहे धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल चालेल अजून काही बोलायचं आहे का नाही